नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवली वेस्टच्या उमेशनगरच्या मार्केटमध्ये. हे मार्केट खूप मोठं असतं आणि हे मार्केट बुधवार, शुक्रवार आणि रविवारी भरतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मार्केटमध्ये काय काय आहे ते सर्व दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर इथून हे मार्केट भरतं. तर बघा इथे आहेत ना सर्व प्लास्टिक वस्तू ठेवलेल्या आहेत. कप्प्यावाला बघा कांदे बटाटे ठेवण्याचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. बघा खूप छान आहेत. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण मिळतील. किती रुपयाला आहे?
एकशे साठ रुपये,
एकशे साठ रुपयाला आहे. कमी होईल की नाही?
दीडशे रुपयाला येणार.
अच्छा, दीडशे रुपयाला येईल. आणि त्याचबरोबर इथे डबेसुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला जर पूर्ण सेट पाहिजे असेल तर इथे हा सहा डब्यांचा सेट आहे. प्लास्टिकचे डबे, त्याच्यामध्ये धान्य वगैरे ठेवण्यासाठी पण खूप छान आहेत. त्यानंतर इथे असं साबण ठेवण्याचं स्टँड आहे. बास्केट पण खूप मोठे मोठे असे बास्केट आहेत. टेबल
वीस रुपये, वीसपासून चाळीस आहे, साठ आहे, ऐंशी आहे.
ओके, वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे ते ऐंशी रुपयापर्यंत. बघा वेगवेगळे कलरसुद्धा आहेत आणि बादली पण आहे.
सर्वात स्वस्त मार्केट हा आहे उमेश सगळं.
अच्छा, आणि इथे पण बघा या, आणि ह्या बादल्या कशा आहेत?
या सगळ्या ऐंशीपासून तर साठ, एकशे वीस, दीडशे, एकशे ऐंशी.
हां, तर म्हणजे तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असतील तर बघा इथे ह्या बादल्या इथे ठेवलेल्या आहेत. अशा ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये कलरमध्ये बादली पाहिजे ती तुम्हाला इथे सर्व इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा मल्टीपर्पज बास्केटमध्ये पण त्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. मोठे टब आहेत, तर टबा टबमध्ये पण तुम्हाला बघा असे हे लहान मोठे असे सर्व प्रकारचे टब मिळतील. त्यानंतर सूप कसे आहेत
हे साठ रुपये ताई, सत्तर रुपये.
दाखवा एक. इथे सूप आहे, साठ सत् साठ सत्तर रुपये सांगितले, साठ रुपयापर्यंत मिळेल आणि याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. तर बघा इथे हे असे ठेवलेले आहेत. त्यानंतर हे टेबल आहे का?
हं.
किती रुपयाला आहे टेबल?
हे ताई एकशे वीसला आहे.
बघू दाखवा जरा. हां बघा मस्त आहे, एकशे वीस रुपयाला टेबल आहे. डिझाईन छान आहे त्याच्यावरची आणि याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. बघा मस्त आहे ते एकदम. तर इथे बघा हे काका बसलेले आहेत आणि या काकांनी इथे ना छोटंसं दुकान लावलेलं आहे. याच्यामध्ये ना तुम्हाला बरेच असे इयरिंग्स पाहायला मिळतील. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे काका?
तीस रुपयापासून सुरू आहे.
तीस रुपयापासून इयरिंग्स आहेत आणि खूप छान आहेत. म्हणजे झुमके वगैरे पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. त्यानंतर इथे बघा नथ आहे, मंगळसूत्र, लहान मुलांच्या बांगड्या, त्यानंतर बो आहे. तर असं हे लहान मोठं सर्व सामान तुम्हाला मिळते. म्हणजे इथे बघा हे छोटे छोटे कानातले सुद्धा आहेत. हे किती रुपयाला आहे?
दहा रुपये जोडी.
बघा दहा रुपये जोडी आहे. आणि इथे क्लिप वगैरे, टिकल्या वगैरे याच्यामध्ये तुम्हाला बरंच सामान इथे पाहायला मिळते. त्यानंतर इथे मंगळसूत्र वगैरे ठेवलेलं बघा एकदम छोटंसंच दुकान आहे. त्या काकी आणि हे काका असतात इथे. तर इथे आला तर <laughs> कधी भेट द्या. इथे पण तुम्हाला बांगड्यांमध्ये बऱ्याच व्हरायटी पाहायला मिळतील. म्हणजे प्लास्टिकमध्ये जर तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या किंवा कलरफुल बांगड्या पाहिजे असतील तर त्या सर्व मिळतील. हळदी कुंकू सुरू आहे, तर हळदी कुंकासाठी जर तुम्हाला वाण म्हणून काही द्यायचं असेल तर बघा इथे असे करंडे आलेले आहेत, वीस रुपयाला आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील.
बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ही या मार्केटमध्ये आल्यानंतर जर तुम्हाला प्लास्टिकमध्ये जर काही वस्तू पाहिजे असतील ना तर बघा इथे बरेच आयटम इथे ठेवलेले आहेत. बादली, टब, त्यानंतर इथे डस्टबिन, टेबल, म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि आहे ना वेगवेगळ्या कलरमध्ये इथे मस्तपैकी मिळतील. इथे छोटे टब तर बघा किती सुंदर आहेत. किती रुपयाला आहेत हे? तीस रुपयाला आहेत. बघा छान आहेत आणि याच्यामध्ये असे कलरफुल आहेत. मगमध्ये पण याच्यामध्ये लहानपासून मोठ्यापर्यंत असे मस्त असे थर ठेवलेले आहेत. बघायला पण छान वाटतात. म्हणजे आल्यानंतर तुम्ही इथे घेऊ शकता, तुम्हाला जो कलर पाहिजे तो. तर इथे पण सर्व छोटं मोठं सामान जे आहे ते या ताईंकडे तुम्हाला इथे मिळेल. बघा बाहेर बा पाठीमागे पण त्यांनी बरंच सामान ठेवलेलं आहे. आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी खूप गर्दी असते, तर बघा भरपूर सामान आणलेलं आहे. त्यानंतर मध्येच तुम्हाला इथे असं हे भाजी मार्केट पण दिसेल, जिथे जिथे काही काही लोकांनी असे हे छोटे छोटे वाटे लावलेले. दहा दहा रुपयाला वाटा आहे. बघा लिंबूचा कसा आहे ताई? बघा कोणताही वाटा घ्या दहा रुपये. मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना आपल्याला जर स्वस्त आणि फ्रेश भाजी पाहिजे असेल तर बघा हे असे वाटे लावलेले असतात. तर इथे पण ह्या ताईंनी भाजी आणलेली आहे. ही मल्टीपर्पज तर बास्केट बघा वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहेत. त्यानंतर इथे बघा काकांकडे पण लहान मोठे असे हे डबे असे ठेवलेले आहेत. गोळ्या, परत मसाले, गरम मसाले वगैरे हे सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. हे सर्व गरम मसाले ठेवलेले, हे सर्व पाच पाच रुपयाला आहेत. आणि मसाल्याचे पॅकेट सर्व पाच पाच रुपयाला आहेत. आता आपण असं पुढे जाऊया. तुम्हाला बघा चारी साईडला असं भाजी पण दिसेल आणि तुम्हाला घरी लागणाऱ्या सर्व वस्तू पण इथे मिळतील. कांदे कसे किलो आहेत?
पचास का अढ़ाई किलो, सौ का पाँच किलो.
फ्रुट्स वगैरे पण इथे मिळतील. बघा भरपूर फ्रुट्स वगैरे आलेले आहेत. तर आता बघा गर्दी पण तेवढीच आहे. आता आपण असंच पुढे पुढे जाऊया. मी तुम्हाला दोन्ही साईडचं मार्केट दाखवते. बघा हे इथून असं भाजी मार्केट आहे आणि गर्दी पण बघा केवढी आहे. दहा दहा रुपये वाटा आहे. भेंडी, फरसबी, मिरची, पापडी, वांगी, तर असे इथे वाटे सुद्धा मिळतात. आणि इथे पण बघू शकता बघा केवढी भाजी आलेली आहे मार्केटमध्ये. रस्त्याच्या दोन्ही साईडला भाजी मार्केट आहे आणि या भाजी मार्केटला तुम्हाला जी हवी ती भाजी ना स्वस्त आणि फ्रेश मिळते. तर आता आपण आहे ना या साईडला जाऊया. तर आता इथून पुढे गेल्यानंतर पण आपल्याला दोन्ही साईडला भाजी मार्केटच मिळेल. तर आता चला इथून जाऊया आपण. घेऊन बसलेले असतात आणि तुम्हाला जर लॉटमध्ये गाजर वगैरे पाहिजे असतील तर गाजर खूप आलेले आहेत. बघा एक किलो तीस रुपये आहेत. आठवडाभराची भाजी पाहिजे असेल ना तर बघा कोबी, फ्लावर हे सर्व तुम्हाला इथे मिळत आहे. तर दोडकी, कारली बघा सर्व प्रकारच्या भाज्या आहेत. या मार्केटमध्ये तुम्हाला सॉक्स सुद्धा मिळते आणि सॉक्समध्ये पण यांच्याकडे बरेच म्हणजे प्रकार आहेत आणि कलरमध्ये पण आहे, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. आता शाळेत मुलांना व्हाईट कलरचे सॉक्स लागतात तर ते सुद्धा पाहिजे असतील तर शंभरला तीन आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील. तर आता इथे काका आहेत, कोकम वगैरे घेऊन बसलेले आहेत. उमेशनगरला मालवणी कोकणातली लोकं खूप राहतात तर आणि त्यांना असं मच्छीसाठी किंवा मग कुळदाची पिठी हे सर्व लागतं. किती रुपयाला आहे कोकमाचं हे? ऐंशी रुपये पाव. आणि कुळदाची पिठी पिठी साठ रुपयाला आहे. आणि हे आगूळ आहे का? हे आगूळ कसं आहे?
एकशे पंचवीसला अर्धा लिटर. म्हणजे ज्यांना उकडे तांदूळ वगैरे पाहिजे असतील ना, तर बघा इथे हे काका बसलेले असतात, तुम्ही इकडे इकडनं उकडे तांदूळ घेऊ शकतात. अर्धा किलो साठ रुपयाला आहे. तुम्हाला जर वापरण्यासाठी छोटं मोठं सामान पाहिजे असेल तर बघा इथे हे आजोबा बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे कुर्तीज, रुमाल, त्यानंतर घरात लागणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या वस्तू तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतील. इथे साड्या सुद्धा आहेत, आपण साड्या पाहूयात. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे? पाचशे रुपये. तर पाचशे रुपयापासून साड्या आहेत, जर एकदम डार्क कलरमध्ये. ही कशी आहे? सातशे रुपयाला आहे. तर बघा ह्या सातशे रुपयाला आहेत आणि त्या अशा आहेत ना मस्त अशा ठेवलेल्या आहेत बघा, मस्त आहेत कलर. पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि त्याच्यामध्ये कलर पण खूप छान आहेत. जर तुम्हाला स्टीलची भांडी पाहिजे असतील तर लहान मोठे घरात लागणाऱ्या सर्व वस्तू इथे आहेत. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला जर निरंजनमध्ये पण तुम्हाला बरेच इथे प्रकार पाहायला मिळते. इथे बघा कढई आहे, मल्टीपर्पज बास्केट, पाण्याची बाटली, ताटल्यांमध्ये पण यांच्याकडे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, वाडगी, तर असं हे सर्व तुम्हाला इथे मिळते. इथे ना मला इथे हे तेलाच्या किटल्या खूप छान वाटल्या. किती रुपयाला आहेत तेलाची किटली? एकशे वीस रुपयाला आहे. हा, एकशे वीस रुपयाला आहे. आणि मोठी किती रुपयाला आहे? सर्वात स्टीलच्या भांडींमध्ये सर्वात लहान मोठ्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. इथे सुकी मच्छीचं पण दुकान आहे, तर यांच्याकडे पण तुम्हाला ना सर्व प्रकारची सुकी मच्छी मिळतील. काय बोलता? हॅलो, हाय. तर इथे दादा भेटले त्यांना, म्हणजे मी व्हिडिओ शूट करताना, आणि यांच्याकडे ना सर्व प्रकारची सुकी मच्छी आहे. तर इथे बारीक जवळ आहे. कसं आहे दादा?
शंभर रुपये पाव है.
शंभर रुपये, एकदम बारीक जवळा आहे. आणि मोदकं कशी आहेत?
ये वाला नब्बे रुपये पाव है.
नव्वद रुपये पाव. तर अशी ना तुम्हाला लहान मोठी सुकटमध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार मिळतील. मांदेली
मांदेली सत्तर रुपये पाव है.
सत्तर रुपये पाव. वाकट
वाकटी एक सौ बीस का पाव है.
एकशे वीस रुपये पाव. बोंबील
बोमिल ये वाला डेढ़ सौ रुपये पाव है, ये वाला एक सौ बीस का पाव.
एकशे वीस रुपये पाव. आणि हे मोठे बोंबील कसे आहेत?
ये मोटे बोमिल दोन सौ रुपये पाव है.
दोनशे रुपये पाव आहेत. आणि बांगडे शंभरला छा.
बांगड़े संभल अच्छा है.
आणि हा कुठला मासा आहे?
ये सुरमई है,
सुरमई आहे का? किती रुपयाला आहे?
वो डेढ़ सौ का अक्का है.
बघा इथे असे मस्त टोपल्यांमध्ये असं भरगच्च भरून ठेवलेली आहे. तर तुम्ही या मार्केटमध्ये आलात ना तर तुम्हाला इथे हे दादा एकच दुकान आहे, तर इथे तुम्हाला यांच्याकडे सर्व प्रकारची मच्छी मिळेल. तर इथे बघा गाऊनचं दुकान लावलेलं आहे ताईंनी, तर यांच्याकडे गाऊनचे कलर पण खूप छान आहेत. ताई किती रुपयापासून स्टार्टिंग आहे? ही एकशे सत्तर रुपयाला. तर बघा हे हे एकशे सत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे दोनशे सत्तर रुपये पॅटर्नवाली आहे. बघा इथे अशी नॉट आहे. तर अशा बऱ्याच डिझाईनमध्ये तुम्हाला इथे यांच्याकडे गाऊन मिळतील. दोन तीन दुकानं लागलेली आहेत गरम मसाल्याची. हे पाच पाच रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर इथे आल्यानंतर तुम्हाला हे गरम मसाले पण मिळतील. तर आता असंच आपण पुढे जाऊया.
तर बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला आहेत ना हे असे मार्केट भरलेले असतात आणि तुम्हाला घरात लागणाऱ्या सर्व वस्तू म्हणजे किचन साफ करण्यासाठी जर तुम्हाला ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्व तुम्हाला इथे मिळतील. शंभर रुपयाला बघा इथे ही एक कुर्ती आहे आणि इथे ह्या दीडशे रुपयाला आहेत. तर अशा पॅक करून ठेवलेले आहेत. हो तर बघा किती मस्त वाटत आहेत का दा दादांनी ते ठेवलेले आहेत आणि बघायला पण खूप छान आहेत. बघा मस्त कलरफुल बो आहेत. त्यानंतर लहान मुलांसाठी जर तुम्हाला हा पूर्ण बो पाहिजे असेल तर बघा खूप मस्त आहे. जर मल्टी कलरमध्ये पण आहेत.
लाल माठ आहे, चवली आहे, शापू आहे, मुला आहे, पालक आहे, हिरवा पालक ची भाजी
हा, या काकी सर्व आहेत ना बघा गावठी भाजी घेऊन बसलेले आहेत आणि त्यांच्या घरची भाजी आहे. किती रुपयाला ही?
ही वीसला एक, तीसला दोन दे.
अच्छा, वीसला एक, तीसला दोन आहे.
सब.
कोकणातल्या सर्व वस्तू इथे मिळतील. तर दोनशे रुपये. उकडे तांदूळ ऐंशी रुपये अर्धा किलो आणि प-, कुरड्या पापड्या सत्तर रुपयाला. हे कसलं पीठ आहे? कुळीत पीठ. हे किती रुपयाला आहे? कुळीत पीठ आहे वीस रुपयाला. इथे हे कोकम, म्हणजे तुम्हाला जास्त नको असेल तर इथे बघा हे छोटे छोटे पॅकेट आहेत. त्रिफळा, त्रिफळा वीस रुपये. हे मच्छीमध्ये वगैरे टाकण्यासाठी वापरतात. तर बघा इथे त्रिफळा सुद्धा आहे. त्यानंतर या ताईने इथे ब्लाऊजचं दुकान लावलेलं आहे. तर ब्लाऊजमध्ये पण इथे कलरफुल ब्लाऊज आहेत. ब्लाऊज तर एवढे खास वाटत नाहीत, पण इथे तुम्हाला जर एखादा ब्लाऊज पाहिजे असेल, जर चांगला असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा शंभर रुपयाला ब्लाऊज आहेत आणि इथे हे दीडशे रुपयाला ब्लाऊज आहेत. इथून हे मच्छी मार्केट सुरू होतं आणि मच्छी मार्केटमध्ये गर्दी पण खूप आहे. आज संडेचा दिवस आहे त्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर मला जिथे मच्छी दाखवता येईल तिथे मी तुम्हाला मच्छी आणि त्याची प्राइस सुद्धा सांगेन. तर चला आता आपण पाहूया की काय काय मच्छी आहे ती. मच्छी मार्केटमध्ये एंट्री करताना इथे सुकी मच्छीचं खूप मोठं दुकान आहे. तर बघा यांच्याकडे आहेत ना सर्व प्रकारचे जवले आहेत, म्हणजे बारीक जवला, पिवळ्या कलरचा जवला, त्यानंतर इथे सुकट आहे. किती रुपयाला आहे सुकट? शंभर रुपये पाव आहे आणि ही ऐंशी रुपये पाव आहे. तर प्रत्येक जवल्याचा रेट आहे ना वेगवेगळा आहे. त्यानंतर ढोमी कशी आहे? शंभर रुपये पाव. आणि बोंबील दोनशे रुपये पाव आहेत, एकशे चाळीस रुपये पाव. म्हणजे याच्यामध्ये ना तुम्हाला दोन तीन प्रकार मिळतील आणि त्याप्रमाणे त्याची प्राइस आहे. चारशे रुपयाला सुरमई आहे बघा, मोठीच्या मोठी आ लागलं. चारशे रुपयाला सुरमई आहे. तर बघा एवढं मोठं हे दुकान आहे आणि यांच्याकडे इथे ह्या साईडला पण मोदकं मोदकं आहेत, मांदेली बारीक. हे एकच दुकान नाही, बाजूला पण तेवढंच मोठं दुकान लागलेलं आहे. आता मला इथनं दोन तीन प्रकारचे अ, सुकट मिळतील, म्हणजे जवला आहे, सुकट आहेत. कसं आहे?
जवला सौ रुपया पाव के जी है, मतलब किलो लेंगे तो साढ़े तीन सौ रुपये के जी है होलसेल।
शंभर रुपये पाव आहेत. अच्छा, आणि मोदकं कशी आहेत?
मोदका भी ऐसा पाव के जी में आएगा सौ रुपया, लेकिन किलो लेंगे साढ़े तीन सौ रुपया होलसेल रेट है।
ओके, म्हणजे तुम्हाला जास्त घेतलं तर साडेतीनशे रुपये किलो मिळतील आणि पाव किलो पण तुम्हाला इथे मिळतील.
बांगला सौ का पाँच है, छः आएगा।
ढोमी आहे, मांदेली, त्यानंतर इथे बोंबील. आणि हे बोंबील कसे आहेत? आठशे रुपये किलो आहेत. म्हणजे तुम्हाला जर सर्व प्रकारची सुकी मच्छी पाहिजे असेल तर बघा इथे हे असे ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बांगडे आहेत. बांगडे कसे आहेत? बांगडे
का पाँच छः आएगा।
शंभरला पाच सहा मिळतील. हे दादा मच्छी लावतायत, तर यांच्याकडे बांगडे आहेत. कसे दादा बांगडे? तर दोनशेला बांगड्याचा वाटा लावलेला आहे. कोळंबीचा दोनशे रुपयाला वाटा आहे. पण मच्छी घेण्यासाठी पण खूप गर्दी आहे. तरी तुम्हाला बघा अशी बरीच मच्छी मिळेल. तर इथे ही ना खाडीची मच्छी आहे आणि याच्यामध्ये पण बघा तुम्हाला अशी वेगवेगळी इथे कोळंबी आहे, छोटे बांगडे आहेत. तर अशा बऱ्याच वेगवेगळ्या मच्छी इथे ठेवलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला प्रत्येक मच्छीचा रेट तर सांगू शकत नाही, गर्दी खूप आहे या मार्केटमध्ये घेण्यासाठी. तर तुम्ही लांबपर्यंत बघाल तर तुम्हाला बघा माणसं घेतानाच दिसतील, तर एवढी गर्दी आहे. तर इथे बघा हे असे ना वाटे ठेवलेले आहेत, मांदेली, मोठी कोलंबी, लाल कलरची कोलंबी, बांगडे. हे मच्छी मार्केट बुधवार, शुक्रवार आणि रविवारी या दिवशी भरतं आणि एवढी गर्दी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आहे. तर बघा म्हणजे प्रत्येक मच्छी मच्छीवालीच्या इथे ना तुम्हाला एवढीच गर्दी मिळेल बघायला. तर बघू शकता बघा केवढी गर्दी आहे. खूप छोटे छोटे असे हार ठेवलेले आहेत. तर याच्यामध्ये बघा ना हार किती सुंदर आहेत. म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला किंवा स्वामी समर्थांना जर तुम्हाला फोटोला हार पाहिजे असेल ना तर बघा खूप सुंदर असे लहानपासून मोठ्यांपर्यंत इथे असे हे हार ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये पण बघा तुम्हाला असे सर्व साईज मिळते आणि लावले पण एवढे सुंदर आहेत ना बघा. वीस रुपयाला हार आहे आणि हा वीस, तीस, चाळीस, पन्नास, हा तर असे बघा असे हार असे ते ठेवलेले आहेत. खूप सुंदर हार ठेवले आहेत. आणि गजरा कसा आहे? दहा रुपयाला गजरा आहे. दरवाजाचं तोरण आहे आणि हे आहे शंभर रुपयाला. त्यानंतर इथे हे पण असे तोरण ठेवलेले आहेत बघा, मस्त आहेत एकदम. आणि मोठं तोरण पाहिजे असेल ना तर ते पण सुद्धा आहे. हे किती रुपयाला आहे? तीनशे रुपयाला इथे हे तोरण आहेत. त्याचबरोबर आहेत ना खाली आहेत ना सर्व असे ब्रॉच, हेअरस्टाईल्स वगैरे ठेवलेले आहेत बघा. ब्रॉच आहेत मस्त मस्त असे लहान म्हणजे लहान केसासाठी जर ब्रॉच पाहिजे असतील ना तर बघा हे खूप मस्त आहेत एकदम. हळदी कुंकवाचे करंडे, टिकल्या आहेत मल्टी कलरमध्ये, कोणतेही घ्या दहा रुपयाला पॅकेट आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला लहान मोठे असे सर्व साईजमध्ये मिळतील. पिन, क्लिप तर बघा भरपूर आहेत. आणि हे मार्केट आहे ना बघा संडेच्या दिवशी आहे, तर टोमॅटो घेण्यासाठी गर्दी पण बघा केवढी आहे. म्हणजे तुम्ही संडेच्या दिवशी या मार्केटमध्ये आलात ना तर तुम्हाला प्रत्येक गाडीवरती तुम्हाला गर्दी मिळेल. तर बघा पूर्ण पॅक झालेलं आहे. तर इथे लसूण, कांदे वगैरे घेण्यासाठी पण तेवढीच गर्दी आहे बघा. आणि हे मार्केट बुधवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी भरतं आणि मार्केटमध्ये गर्दी पण बघा तेवढीच आहे. संडेच्या दिवशी तर खूपच गर्दी असते, तर बघू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही गर्दी दिसेल. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तेवढीच गर्दी दिसेल, कारण का आठवड्याभराची भाजी किंवा काही वस्तू घ्यायची असेल ना तर हे एक मोठं मार्केट आहे. आणि या मार्केटमध्ये ना तुम्हाला सर्व प्रकारचं ज्या वस्तू पाहिजे त्या सर्व मिळतात. तर बघा खूप भाजी पण आहे, तुम्हाला ज्या पाहिजे त्या वस्तू या सर्व इथे मिळतात.